राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती एकतीस मेच्या सकाळपासून तर सायंकाळपर्यंत amravati जिल्ह्यातील अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. चांदूर रेल्वे तालुक्यातील पळसखेड गावात जयंती उत्सवाचे आयोजन करून मान्यवरांनी राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जीवनावर प्रकाश टाकलाय. यावेळी उपस्थित समाज बांधवांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला नमन केले. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती amravati जिल्ह्यातील पळसखेड येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी धनगर समाजाचे नेते दैनिक मतदारचे संपादक दिलीप एडतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर दिलीप एडतकर यांनी प्रकाश टाकलाय. अहिल्यादेवी होळकर यांनी केलेले काम आजही समाजातील सर्व घटकांसाठी प्रेरणादायी ठरत असल्याची प्रतिक्रिया यावेळी त्यांनी व्यक्त केली. यावेळी मोठ्या प्रमाणात धनगर समाजातील व इतर समाजातील नागरिक या जयंती कार्यक्रमासाठी जिल्हाभरातून उपस्थित होते.